हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे रवीना. Raveena houselife या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्व? नक्की मजेतच असाल आणि असायलाच पाहिजे, कारण की ह्या फॅमिलीला मी तर खूप मिस केलं आहे, पण मला माहीत नाही की माझ्या फॅमिलीने मिस केलं आहे की नाही. तर हे सर्व कळवण्यासाठी मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मिस केलं आहे की नाही. तर चला मग आजच्या व्लॉगची सुरुवात करूया. तर ह्या विहानच्या हातामध्ये तुम्ही खेकडा बघत असाल, त्या छोट्याशा मगामध्ये त्यांनी खेकडा घेतला होता. तर बघा, ही माझी बहीण, दोन नंबर बहीण, आणि मी तिथे भांडी क्लीन करते, म्हणजे भांडी घासत होते. तर बघा, त्याला हातात ना खेकडा काढून दिला होता या माझ्या बहिणीने. आम्ही जेव्हा जेवायला बसलो होतो ना तेव्हा आमच्या घरात खेकडा आला होता. आणि असं का शेताच्या बाजूलाच घर असल्यामुळे ना आमच्या घरात छोटी मोठी ना खेकडी किंवा जनावरं वगैरे येतच असतात, आणि शेतात असल्यामुळे खेकडी तर साहजिकच आहे, तिथे येतच असतात. आणि आता ही बघा, ह्याच्यात छोटीशी पिल्लं पण होती, तिने दिलेली होती. तर विहान आणि मिली त्याच्याबरोबर खेळत होती. माझी तर कामं सर्व झालीच होती, तरी ही रो माझी बहीण राणी ही कपडे धुवायला बसली होती. ती कसं गावच्या ठिकाणी पाणी जास्त असल्यामुळे ना ती एक आवडच असते मुलांना किंवा मुलींना की मला बाबा माझी कामं करायची आहेत किंवा काही ना काही करतच बसतात ते लोकं, पाण्याबरोबर खेळतही बसतील किंवा आंघोळही करत बसतील. तर तसंच झालं होतं. तर ती कपडे धुत बसली होती आणि विहान तिला काहीतरी मदत करत होता. माहिती नाही, त्याला बघून तर असं वाटतं की त्या काहीतरी शोधत होता तो, त्याचा खेकडा ना निघाला होता बाहेर, मग त्यामुळे तोच त्याला शोधत बसला होता. आणि नंतर मग बाबा मी काढून त्याला शेवटी परत टाकला त्या त्याच्या मगामध्ये, आणि मग तो खेळत होता तो आणि मिली. आणि नंतर मग थोड्या वेळानंतर ना त्याला सोडलं आम्ही, कारण की मला माझ्या भावाला आणि वहिनींना पिकअप करायला जायचं होतं. तर ना आम्ही निघालो होतो, वाटेतच हे कोंबडीचं खुरडं दिसलं. मग तिथे ना लहान लहान पिल्लं दिली होती त्या कोंबडीच्या पिल्लांनी. मग त्यांनी ना मग पिल्लांना वगैरे घेतलं. छान अशी न अशी नाजूकच छोटीशी पिल्लं होती. मग विहान आणि मिलीने त्याच्याबरोबर थोडंसं खेळलं. मिली तर थोडी घाबरत होती.
फ्रेंड्स, मी आता अलिबागमध्ये आहे आणि आता मी माझ्या भावाला घेण्यासाठी चालले. तो आज आलेला आहे. तर भाऊ आणि वहिनी दोघं आलेले आहेत. तर आम्ही चाललो होतो त्यांना घेण्यासाठी. त्यांना घर माहिती आहे, तरी ह्यांची एक्साइटमेंट होती की आपण बघूया त्यांनी काय काय आणलं ते, म्हणून हे लोक चाललेत.
तर चला मग आता ना मी घराच्या इथून बाहेर आले आहे. हा बाहेरचा रस्ता आहे. तर इथे ना अशी थोडीफार ग्रीनरी आहे, थोडीशी सुकलेली झाडं आहेत. अचानक पाऊस पडल्यामुळे ना ओसाड जमीनही छान खुललेली आहे, तिथे छान झाडं वगैरे आली होती आणि काही ठिकाणी सुकलेली झाडं पण असेल, कारण की पाऊस अचानक येतो त्यामुळे छान हिरवी झाडं येतात. पण ऊन पण तितकाच आल्यामुळे ना जी ज-, जमीन अशी चांगली रुजलेली ना ती सुकू लागली होती, त्यामुळे झाडं पण सुकलेली होती इथे. तर थोडं तेच झालं होतं की पावसाळा उन्हाळा आल्यामुळे ना थोडंसं क्लायमेट एकदम चेंज झालेलं आहे, त्यामुळे पा क्लायमेट थोडंसं थंड पण आणि थोडं उष्ण पण असंच चालू होता. पण थोडासा कमी उष्ण असल्यामुळे ना ह्यावेळी थोडंसं बरं वाटत होतं गावी येण्यामुळे.
चला बघा, फायनली माझा भाऊ आलेला आहे, तो घरी आला आहे, वहिनीला पण घेऊन आलेला आहेत. ते दोघंही खूप खुश होते आणि हे दोघं अचानकच कामावरून आले होते, कारण की एक स्पेशल दिवस होता, म्हणजे मम्मीचा बड्डे. मम्मीच्या बड्डेसाठी म्हणून खास करून हे दोघं येणारच होते आधी, पण ह्यांना सुट्ट्या नव्हत्या, त्यामुळे कसे बसे दोन दिवसाची सुट्टी भेटली. म्हणजे सॅटर्डे संडे यांना सुट्टी असतेच, पण लकीली मम्मीचा बड्डे संडेला असल्यामुळे ना तो दिवस आहे ना फुलफिल झाल्यासारखा झाला. म्हणजे असं एक्स्ट्रा सुट्टी घ्यावी नाही लागली किंवा कारणं नाही द्यावी लागली, कारण की सुट्ट्या आता कशी गावी सर्व गेल्यामुळे ना सुट्ट्या लवकर भेटत नाही, तर त्यामुळे संडेला असल्यामुळे कसं सुट्टी भेटलीच होती आहेच आहे, मग छान तो दिवस जाईल. तर संडेला सुट्टी असल्यामुळे ना आम्ही मस्त प्लॅन केला होता की एकविरा आईला जायचं आहे, तर तो व्हिडिओ पण मी टाकणार आहे, तर तुम्ही बघा आम्ही आईचं दर्शन कसं केलं, कसा प्रवास केला, हेही तुम्ही बघा माझ्या नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील ना तर मी माझे अजून छान छान व्हिडिओज तुमच्याबरोबर शेअर करेन. तर बघा इथे हा गाडी घेऊन आला होता, तर राणीचं चालू होती की गाडी बघ करून ताई, तर मी गाडीही बघितली आणि तुम्हालाही दाखवली. तर ही मोठी गाडी होती त्यामुळे मस्त आम्ही चांगला असा प्रवास करणार होतो. तर मग बघा आम्ही आता घरच्या दिशेला निघतोय. राण मिलीची पण एक्साइटमेंट होती, तिला ती बॅग घ्यायची होती, कारण की थोडीशी शाळेची फील मिस करत होती ती खूप दिवस गावी असल्यामुळे. तर नंतर मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. बहीण भावांची छोटी मोठी मस्ती चालू होती. विहान थोडासा सॅड होता, कारण माहीत नाही त्याला काय, त्यालाही बॅग घ्यायची असेल म्हणूनच असेल कदाचित. तर मग आम्ही गप्पा गोष्टी करत घरी निघालो. तर बघा आमच्या फॅमिलीमध्ये जास्त कोणी नाही, मी छोटासा फॅमिली इंट्रो देते तुम्हाला. ही माझी पर्पल जिने टी शर्ट घातला आहे ती माझी छोटी बहीण राणी, मधली आहे रेड मॅक्सीवाली ती माझी दोन नंबर बहीण माझी रोशनी, आणि हा माझा भाऊ रितिक. त्याचं आत्ता जस्ट लग्न झालं आहे, वन इयर झालेलं आहे आणि पुढे आहे ती वहिनी. अशी छान अशी छोटीशी फॅमिली आहे आणि आमच्या फॅमिलीमध्ये आमचा एकच मोठा माणूस आहे म्हणजे मम्मी. आमच्या फॅमिलीमध्ये आजी आजोबा आणि पप्पाही होते, पण काही काळाने तेही ऑफ झाले. पप्पा लास्ट इयरच्या ऑफ झाले, आजीही लास्ट इयर ऑफ झाली, काही का आजारी होती ती म्हणून, आणि आजोबा कोरोनामध्येच ऑफ झाले होते. तर त्यामुळे आता आमच्या घरात एकच मोठा माणूस म्हणजे माझी मम्मी. तर जेवढं होईल तेवढं तिला प्रेम, तिला आपुलकी आणि तिला जेवढं होईल तेवढा वेळ आम्ही सर्व भावंडं मिळून देतो. एक दिवस का नाही होईल की जे तिच्याबरोबर टाईम स्पेंड करतो, की तिला जेवढं बरं वाटेल किंवा जेवढं तिला हॅपी ठेवता येईल तेवढं आम्ही हॅपी ठेवतो. कारण की आता आमच्या घरात मोठं माणूस कोणी नसल्यामुळे ना तीही कुठेतरी एकटं फील करते. आपण भावंडं कशी एकमेकांमध्ये बिझी असल्यामुळे काही वाटत नाही, पण मोठा माणूस कधीतरी एकटं फील करतोच, मग त्याला तो एकटेपणा फील नको व्हावा, त्यामुळे आम्ही अधूनमधून भावंडं भेटतच असतो. तर चला मग आम्ही आता घरीही पोचलो होतो. आणि नंतर मग ना ही आम्ही एंटर केलं ना, तर हे आमच्या बाहेरचं घर आहे. म्हणजे आमच्या घरी एंटर करायच्या आधी ना ह्यांचं घर लागतं. हे माझ्या चुलत आईच्या मुलीचं घर आहे, तर त्यामुळे हे ना बाहेरच्या दिशेला आहे. आमचं घर थोडं आतल्या दिशेला आहे, कारण की आम्ही थोडं उशिरा बांधलं होतं घर. तर इथे ना छान असं तुम्ही बघत असाल, खूप सुंदर असं घर आहे त्यांचं पण. आणि समोरच असा छान अशी ओपन जागा असल्यामुळे इथे वारी वारा किंवा हवा आहे ना खूप खेळती असते, खूप छान वाटते. इथे आम्ही रात्री बसतो पण इथे जरा वेळ बस टाईम स्पेंड करतो. तर इथे मम्मी आईला बोलवण्यासाठी आलेली, आई काय आली नाही, शेवटी आम्हीच आलो आतमध्ये. तर इथे राणीने मला दाखवण्यासाठी वडापाव काढून ठेवला होता की ताई तू वडापाव खा, पण मी थोडीशी बिझी होते त्यामुळे तिला बोलली बाबा तूच सुरू कर वडापाव काढण्याची आणि तू शेअर. तर तिला बोलले बाबा तूच वडापाव काढ आणि आम्हाला सर्वांना दे. तर तिने सुरुवात केली होती वडापाव काढण्याला आणि आम्ही सर्व बसलो होतो भावंड एकमेकांबरोबर बोलत. तो थोडासा भाऊ कामामध्ये थोडंसं कामावरून फोन आला तर त्याच्यात बिझी होता आणि वहिनी अशा बघत होत्या काय करते राणी, तिलाही हवं होतं, तिलाही खूप भूक लागली होती. हे लोकं काहीच जास्त खाऊन आले नव्हते, डायरेक्ट कामावरून आल्यामुळे त्यांनाही खूप भूक लागली होती. मग राणीकडे दिलं होतं बाबा काम की तू तुझं काम सुरू कर. मग मी एका साईडून बघत होती की काय चाललंय करून राणीचं, पण राणीची मजा चालू होती, ती देत नव्हती, सर्वांना सतवत होती. आणि राणीला खूप इतका वडापाव आवडतो ना की ती थांबली होती. ती दुपारचं जास्त काही तिने जेवण पण केलं नव्हतं, खास वडापावसाठी तिने थोडीशी जागा ठेवली होती. त्यानंतर तिने सुरू केला वडापाव खायला आणि आम्हालाही दिला. आम्ही पण खात होतो आणि बोलत होतो, फिरत होतो इथं तिथे. थोडासा भाऊ आल्यामुळे काही गोष्टी राहिल्या होत्या त्या सर्व बोलत होतो, मजा करत होतो. आणि नंतर मग तुम्ही आता आमचं घर बघत असाल, थोडंसं साधं असं वाटत असेल तुम्हाला, कारण की आम्ही गावच्या ठिकाणी असल्यामुळे ना घराला काही जास्त असं बनवलं नाही, कारण की आम्ही फक्त मे महिन्यामध्येच येतो, पूर्ण वर्षभर घर बंद असतं. कधी जर झालं तर भाऊ आणि वहिनी सॅटर्डे संडे असे म्हणून जातात, नाहीतर घर आमचं पूर्ण बंदच असतं. आम्ही काय लवकर गावी येत नाही, फक्त मुलांचे वेकेशन्स असल्यामुळेच मे महिन्यात येणं होतं. आणि आता कसं सर्व कामाची माणसं असल्यामुळे सुट्ट्याही जास्त कोणाला भेटत नाही, तर त्यामुळे जास्त काय आम्ही घराला डेकोरेट वगैरे किंवा काही सजवलं नाही आहे, फक्त साधंच केलं आहे. कारण की पावसाच्या वेळी ना घरामध्ये ना पाणी पण खूप येतं, शेतात असल्यामुळे ना जास्त पाणी असतं, तर त्यामुळे ना घराच्या भिंती वगैरे ना घाण होतात किंवा टाईल्स वगैरे घाण होतं, त्यामुळे ना आम्ही काही जास्त घराला असं बनवलं नाही आहे, साधं सिंपल जेवढं होईल तेवढं ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघा आम्ही फिरता फिरता मस्त वडापाव खात होते, मला माहितीच नव्हतं की राणी काय करते ते. तर मग आम्ही वडापाव वगैरे शेअर केला एकमेकांबरोबर, इकड तिकडच्या गोष्टी करत होतो. आई पण आली होती थोड्या वेळानंतर. नंतर ना बोलता बोलता संध्याकाळ झाली आणि इथे मग नंतर ना भावाने खेकडा घेतला होता. जसं मी तुम्हाला सांगितलंच होतं की आमच्या घरात ना खेकडी वगैरे येतच असतात, तसाच एक खेकडा परत आला होता संध्याकाळी. मग नंतर ना त्यांनी घेतला होता. माझी वहिनी खूप घाबरते खेकड्याला, त्यामुळे तिला घाबरवण्यासाठी गेला होता. ती घाबरून ना आतमध्ये पळाली होती, त्यामुळे हा तिला बाहेर टाकण्यासाठी आला, पण तो हातातून पडला खेकडा चुकून. पण ठीक आहे, नंतर त्याला सोडला शेतामध्ये. नंतर ही खूप घाबरत होती वहिनी, त्याच्याजवळच जात नव्हती. नंतर मग आम्ही सर्व भावंडं बसून मग जेवायला लागलो. जेवण वगैरे हसत खेळत शेअर केला, इकड तिकडच्या गप्पा केल्या. तर मग असा होता माझा हा व्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मला व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नक्की सांगा की माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात. आवडत असतील तर नक्की मला लिहून पाठवा की काय काय आवडतं आणि कसे कसे आहेत आणि तुम्ही कुठचे आहात हेही मला ना व्हिडिओजमध्ये सांगा. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care, bye.